नमस्कार, मी राजेंद्र सीताराम आरेकर. मी आपल्यासमोर माझ्या साद आईस या कविता संग्रहातली साद आईस ही कविता प- पेश करतोय, तुमच्यापुढे मांडतोय. साद आईस. पदरात नभाची माया, हृदयात तरुची छाया, पदरात नभाची माया, हृदयात तरुची छाया, ये परतुनी आता माते, वात्सल्य कुंभ मज ध्याया, पदरात नभाची माया. तू देव घरातील मूर्ती, मज देते अखंड स्फूर्ती, तू देव घरातील मूर्ती, मज देते अखंड स्फूर्ती, भक्तीच्या ओलाव्याची, भक्तीच्या ओलाव्याची, ये मंगल गीते गाया, पदरात नभाची माया. तू रवी किरणातून यावे, अन फुलकळीचे व्हावे, तू रवी किरणातून यावे, अन फुलकळीचे व्हावे, वाऱ्याशी गुणगुणताना, वाऱ्याशी गुणगुणताना, ये दवात न्हाऊन जाया, पदरात नभाची माया. तू सप्तसुरांची वीणा, वाजवी बासरी कान्हा, तू सप्तसुरांची वीणा, वाजवी बासरी कान्हा, भ्रमरांच्या गाण्या संगे, भ्रमरांच्या गाण्या संगे, ये कमलदले फुलवाया, पदरात नभाची माया. तू विश्वाची गे आई, शतजन्म तुझ्या गे पायी, तू विश्वाची गे आई, शतजन्म तुझ्या गे पायी, येतील चंद्र अनतारे, येतील चंद्र अनतारे, हे चरण तुझे पूजाया, पदरात नभाची माया.
नको घाबरूस राणी, सुख दुःखाचा मी साथी. नको घाबरूस राणी, सुख दुःखाचा मी साथी. चल शेतामध्ये वेचू भात नाचणीचे मोती. चल शेतामध्ये वेचू भात नाचणीचे मोती. मन पाखरू हे गात तुझ्या स्वप्नातली गाणी. मन पाखरू हे गात तुझ्या स्वप्नातली गाणी. ओठ हळूच टिपती तुझ्या डोळ्यातील पाणी. ओठ हळूच टिपती तुझ्या डोळ्यातील पाणी. तुझी मखमली मिठी माझ्या गळ्यात पडावी. तुझी मखमली मिठी माझ्या गळ्यात पडावी. तुझ्या केसात सुगंधी रात राणी ती फुलावी. तुझ्या केसात सुगंधी रात राणी ती फुलावी. पान्हा फुटल ढगाना धरा होईल गचिंब. पान्हा फुटल ढगाना धरा होईल गचिंब. तुझ्या डोळ्यात दिसल चंद्र सूर्याच गबिंब. तुझ्या डोळ्यात दिसल चंद्र सूर्याच गबिंब. चंद्र सूर्याच गबिंब. चंद्र सूर्याच गबिंब. लाल निळ्या अन हिरव्या पिवळ्या टिकल्या माथी गवताच्या. लाल निळ्या अन हिरव्या पिवळ्या टिकल्या माथी गवताच्या. पानावरती दवबिंदू हे मुखात गाणी वाऱ्याच्या. पानावरती दवबिंदू हे मुखात गाणी वाऱ्याच्या. हिरवी पिवळी वस्त्रे सजली अंगावरती धरतीच्या. हिरवी पिवळी वस्त्रे सजली अंगावरती धरतीच्या. वृक्षलतेच्या पायी पैंजण करी विणाही कलिकेच्या. वृक्षलतेच्या पायी पैंजण करी विणाही कलिकेच्या. कुणी दिली ही गाणी ओठी सुंदर सुंदर पक्ष्यांच्या. कुणी दिली ही गाणी ओठी सुंदर सुंदर पक्ष्यांच्या. पाना फुटुनी गाय हंबरे आठवणीने बाळाच्या. पाना फुटुनी गाय हंबरे आठवणीने बाळाच्या. लाल गुलाबी छटा रंगल्या गाली क्षितिजी पूर्वेच्या. लाल गुलाबी छटा रंगल्या गाली क्षितिजी पूर्वेच्या. दारी ठाकले नारायण हे उधळीत माला दीपांच्या. गाळी ठाकले नारायण हे उधळीत माला दीपांच्या. परसामध्ये उमलत जाती कळ्या हासऱ्या जाईच्या.
परसामध्ये उमलत जाती कळ्या हासऱ्या जाईच्या, स्वर्गभुवरी पाहुनी गातू ओळी माझ्या कवितेच्या, स्वर्गभुवरी पाहुनी गातू ओळी माझ्या कवितेच्या, ओळी माझ्या कवितेच्या, ओळी माझ्या कवितेच्या. धन्यवाद. आलं जन्मासंग माझ्या, आलं जन्मासंग माझ्या उन पावसात नाणं, आलं जन्मासंग माझ्या उन पावसात नाणं, कुणी सांगावं रुजलं माझ्या शिवारात दाणं, कुणी सांगावं रुजेल माझ्या शिवारात दाणं. बाप म्हणतो रे माझा, बाप म्हणतो रे माझा, शेत सोन्याची ही खाण, बाप म्हणतो रे माझा, शेत सोन्याची ही खाण, माय पोटात रुजवी बीज अंकुरल दाण, माय पोटात रुजवी बीज अंकुरल वाण. नाही पडणार इथं, नाही पडणार इथं तुझ्या कष्टाला रे ऊन, नाही पडणार इथं तुझ्या कष्टाला रे ऊन, उभ्या पिकाच्या रूपानं तुझं फिटल रे देणं, उभ्या कष्टाच्या. तुझ्याकडे धावे मन येता आठवण, तुझ्याकडे धावे मन येता आठवण, तुझ्यामुळे होतो आम्ही सुखी सर्वजण, तुझ्यामुळे होतो आम्ही सुखी सर्वजण. प्रेम सागराची खाण आहे आम्हा जाण, प्रेम सागराची खाण आहे आम्हा जाण, तुझ्या लेकरांचे हृदयी तुझे अढळ स्थान, तुझ्या लेकरांचे हृदयी तुझे अढळ स्थान. मुखी गातो तुझे गान विसरून भान, मुखी गातो तुझे गान विसरून भान, हस्त ठेव डोईवरती नको पुसू कोण, हस्त ठेव डोईवरती नको पुसू कोण. गुरु माऊलीचे देणे माथी मोठे ऋण, गुरु माऊलीचे देणे माथी मोठे ऋण, तुझे भक्त आम्ही आई तुझ्या पायलीन, तुझे भक्त आम्ही आई तुझ्या पायलीन, तुझे भक्त आम्ही आई तुझ्या पायलीन. येतो बाई पावसाळा, आणि काळीज जळते. येतो बाई पावसाळा आणि काळीज जळते. थेंब थेंब पेटलेला वर आभाळ गळते. थेंब थेंब पेटलेला सारे आभाळ गळते. कडू आवंढ्यानी येथे येतो दाटून गगळा. कडू आवंढ्यानी येते येतो दाटून गगळा. ओंजळीत मोगऱ्याच्या आज होतो ग पाचोळा. ओंजळीत मोगऱ्याचा आज होतो ग पाचोळा. पापण्यांच्या भिंती मागे स्वप्न मोडकी वस्तीला. पापण्यांच्या भिंती मागे स्वप्न मोडकी वस्तीला. कोसळण आषाढाची गोंद डोळ्यात धुपला. कोसळण आबाळाची गोंद डोळ्यात धुपला. वण वण वाऱ्या संगे तुझे आवतण मला. वण वण वाऱ्या संगे तुझे आवतण मला. गळलेल्या पाकळ्यांचा देठ उसासतो ओला. गळलेल्या पाकळ्यांचा देठ उसासतो ओला. देठ उसासतो ओला. देठ उसासतो ओला.